नमस्कार, मी स्नेहल, Pune Prime News आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थेऊर फाटा येथे पुणे शहर पोलिसांनी छावणी उभारली आहे. त्या छावणीतील पोलिसांना नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करणे अपेक्षित असताना मात्र त्याऐवजी वाहतूक कोंडी सोडवण्याची वेळ आली आहे. वाहतूक पोलीस नेमणुकीच्या ठिकाणी थांबत नसल्याने पुणे-सोलापूर महामार्गावरील वाहतुकीचे तीन तेरा नऊ बारा वाजलेत. हडपसर पंधरा नंबर ते उरुळी कांचन या वीस किलोमीटर अंतराच्या टप्प्यात वाहतूक कोंडी व छोटे मोठे अपघात हे नेहमीच होत आहेत. वाहनांच्या रांगा अगदी दोन तीन किलोमीटरवर लागत आहेत. सध्या बहुतांश चौकात वाहतूक पोलीस हे वाहतूक नियमन सोडून आडोशाला थांबत असल्याचं चित्र आहे. इतकेच नाही तर काही वाहतूक पोलीस हे दुचाकी किंवा बाकड्यावर बसल्याचेही अनेक उदाहरणे आहेत. जर वाहतूक पोलीसच अशा प्रकारे सुरक्षित जागा शोधत असतील तर सर्वसामान्यांसह वाहन चालकांची सुरक्षा रामभरोसेच असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे वाहतूक पोलीस आहेत नावाला, काम करतात कुण्या गावाला असं म्हणण्याची वेळ पूर्व हवेलीतील नागरिकांवर आली आहे. अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेला पुणे-सोलापूर महामार्ग मोकळा श्वास कधी घेणार असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला. चला जाणून घेऊयात विशाल वायकर यांची प्रतिक्रिया.
आज एका अल्पवयीन मुलाला झटके आल्यामुळे तो बेशुद्ध अवस्थेत पडला होता. त्याला लवकर उपचार मिळावेत म्हणून लोणी काळभोर येथील विश्वरास हॉस्पिटलला मी घेऊन चाललो होतो. दरम्यान आळंदी म्हातोबा चौक आणि मुख्य सोलापूर रोड या ठिकाणी रस्त्यावरती पार्क केलेल्या गाड्यांमुळे दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती आणि त्याच परिस्थितीत माझी रुग्णाला दवाखान्यात नेण्यासाठी धडपड चालू होती. मात्र रस्त्यामध्ये आज अनधिकृतपणे अतिक्रमण करून ज्या पार्क केलेल्या गाड्या होत्या त्या गाड्यावाल्यांना मी विनंती करत होतो की वाहन बाजूला हटवा, गाडीमध्ये पेशंट आहे. परंतु त्या ठिकाणी एक रिक्षावाला आणि अजून एक काही वाहन चालकांनी थोडी अरेरावीची भाषा केली, कारण की गाडी खाजगी असल्यामुळे त्यांना लक्षात आलं नाही. तरी पण कशी तरी विनंती करून खाजगी करून वाहतूक कोंडीतून गाडी तब्बल अंदाजे पंधरा ते वीस मिनिटाच्या दरम्यान मी ती बाहेर काढली आणि त्या मुलाला दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. पोलीस प्रशासन, एन एच आय व अतिक्रमण विभागाने त्वरित दखल घेऊन ही जी अनधिकृत पार्किंग आहे किंवा दुकानदार व हातगाड्यावाले जे आहेत यांच्यावरती त्वरित कारवाई करावी. यामागेही कोरोना काळात आणि त्याच्यानंतर सातत्याने प्रयत्न करून आम्ही त्या ठिकाणचे जे पार्किंग असते, रिक्षा म्हणा किंवा ज्या अनधिकृतपणे रोडच्या मधोमध गाड्या उभ्या करून जे दुकानामध्ये जाणारे गिराईक वगैरे आहेत, हातगाड्यावाली फळ फळाच्या ज्या हातगाड्या आहेत ह्यांना आम्ही विनवणी करत असतो, परंतु शनिवार, मंगळवार आणि रविवार या परिस्थितीमध्ये कायम वाहतूक कोंडी त्या ठिकाणी होत असते. ट्रॅफिक पोलिसांनाही बऱ्याच वेळा विनंती करून त्या ठिकाणी सिग्नल किंवा स्पीड ब्रेकरची आम्ही सोलापूर हायवेला मागणी केली होती. काही ठिकाणी नो पार्किंगचे बोर्ड्स लावले होते, ज्या ठिकाणी धोकादायक पद्धतीने गाड्या टर्न घेतात, बस स्टॉप आहे त्या ठिकाणी रिक्षा पार्किंग केल्या जातात, त्या रिक्षावाल्यांवरतीही नो पार्किंगमधली कारवाई होणे गरजेचे आहे आणि ह्या वाहतूक कोंडीच्या समस्येतून आम्हा नागरिकांची सुटका व्हावी अशी माझी प्रशासनाला मागणी आहे. नमस्ते.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.